तिकडं वाटा आता हे. तिकडंच वतलंय.
बाई, इकडचं बी धुवायचंय.
तिकडून वाटा. बस आता जा. साडी घालून या खाली. पोटात चढून या.
तिकडचं घ्या ना लोटून, हे बी धुवून काढायचे आपण बसतो कपडे काढायचे. आणि तर ताई घ्या, चला हे करायला घ्या, वतायला.
चला.
पीठ वतून काढा तेवढं.
काढते जाय खालून.
पीठ शिजलंय, पीठ शिजलंय. उरका लवकर, उरका.
शिजलंय शिजलंय.
आज लय पापड्या घालायच्यात कोंड्याच्या, ज्वारीच्या. 3 दिवस सुट्ट्या होत्या ह्यांना. हा का नाही?
नाही, 10 दिवस म्हणा इकडे उडण प्यायचं पाणी.
आणि हांडा आलं ती बाय आली की हांडा घेऊन या खालचा दोन. मी दोन आणले तर.
आणि सकाळची अख्खी बाटली यावा कच करते. सकाळी अख्खी बाटली उरावर आणली, त्याचं काय?
ती चल औषध मोठे आहे.
हा, खरंय खरंय खरंय.
किती?
बघा कशा चालल्यात ह्यांच्या गप्पा. पापडलं टाकायचं घालायचं सोडून पटपट पटपट.
पटपट घालतो.
कोणाला लावायची मेहंदी आता?
आणि त्याला.
काय हो अनिता ताई?
त्याला मला इकडे पाटील ठेवा, इकडून ठेवा, इकडून ठेवल्या आणि चिडल्या माझ्या.
लय ऊन लागतंय म्हणून मेहंदी लावायची.
मी म्हणलं आता लावा मेहंदी आम्हाला येता.
बघा अनिता ताई सिनियर आहे आमच्यात, सगळ्यात सिनियर आहे अनिता ताई. आणि तो कशी बोलते स्वाती ताई आमची, बघा त्यांना.
हा,
बघा आहे का आता
मॅनेजर आहे ते.
असं असतं का स्वाती ताई? झाले का पापड घालून?
चालल्यात घालायचं बघा, लय ऊन लागतं.
चालल्यात ना, लय ऊन लागतंय.
आज टोपी नाही, शर्ट नाही, क्या नाही पेनी मैंने.
आता तुम्हाला घालायला पाहिजे होतं ना तुम्ही.
बोलत का एक काम झालं की एक सांगता की कागद धुवा, पाण्याची बॉटल आणा, स्वाती हे करा, स्वाती व्हिडिओ सोडा, स्वाती आमचं करा.
स्वतः स्वाती ताई इमानदारीने सांगायचं, पाण्याची बाटली आणाय तुम्हाला सांगितलं, कोणी आणली जाऊन?
खाली कोणी मारली किक चालू होईना म्हणून गाडीची तुम्हाला बोलावलं, तुम्ही मला मी जाते आता तुम्ही घरात, पण मला खाली पाठवलं होतं ना आधी.
<laughs> काय करता आता, असंच आहे बघा.
एक ऑर्डर आली मटकीच्या डाळीचे सांडगे आणि मुगाच्या डाळीचे सांडगे करायचे ते. मला म्हणलं जावा स्वाती आणा तेवढी डाळ आणि ती आणि दळून पण या.
होय का?
पुन्हा खाली गाडीची किकच चालू झाली नाही. या मी बी बोलवलं उषाताईला जेवता जेवता खाली आल्या उषाताई पळत, हात धुतला की म्हणलं राहू दे आता मी मारली, मी जाते गाडी.
<laughs>
जजी काय गाणं
हा कसे आहेत पापड बघा मग, ज्वारीचे पापड.
कागदा हत्तरा कागद हत्तरा
हे तुम्ही म्हणता ना असे का दिसतात, ते एका ताईंना जिरे टाकून पाहिजे होते म्हणून जिरे टाकलेत त्याच्यात.
एकाच जिरे एकाच जिरे शाबुले हे नवीन नवीन कागद राहू दे, चांगली आहे ती, जुना कागद किधर गया?
बघा कागद आम्ही धुवून ठेवलेत वाळायला, निरम्याच्या पाण्यात धुवून, मग चांगले धुवून.
इकडेच घे, तिकडेच घे.
ए रेल्वेचा पट्टा कुठं चाललाय तिकडे, इकडे मांडा. आता कोंड्याच्या पापड्या घालायच्यात.
टाकले आहेत की अगं अजून त्या इकडून अशाच घेऊ किती आता.
मग खाली घेऊ घेऊ
अगं बाई जायला यायला जागा राहील आपल्याला.
मला इकडे राहील, इकडे राहील.
ए बाई ताई इथंच घालाव, मला कपडे कपडे आणायला जायला लागतं का नाही? अख्खा टेरेस गुतावताय तरी बी म्हणता इथं नको तिथं नको. एवढी जागा आहे वाळवण घालायला. दगडी द्या ताई त्यांना त्याच्यावर मांडायला.
तिकडून
इकडं कोंड्याचं चाललंय.
बघा.
हा असं कोंड भिजत घातलंय.
ओ इकडे बघा, आणताय दगड केवढूसा दिला हो का मांडायला, किती एवढा मोठा आहे.
आणि तर ताई थोडा मोठा द्या की हो.
खालून आणा जाऊन. हा स्वतःच आणलाय तसल्या दगडी खाली जाऊन.
इथं आदण ठेवले, हे असं आदण आहे.
पातेले तर सगळी इकडून भरलंय, कुठून हात लावा ते कळून.
ह्यात जिरी, लसूण, मीठ आणि थोडंसं लाल तिखट असं टाकलं. आता उकळी आली, ते शिजायला घालायचं.
मोठ्याने बोला हळूहळू,
बरं बरं, मोठ्यानी बोलते, मोठ्यानी.
ऐकायला जात नाही, मोठ्याने बोलावं.
बरं, त्याच्यात जिरी, लसूण आणि लाल तिखट
टाकून कोंड्याच्या पापड्या करतात, ते पण पापडी खूप छान लागते खायला, भाजल्यावर पण छान लागते.
हो हो. पण ते जुने लोक आहेत ना, ज्यांना माहिती आहे ना तेच मागवतात का नाही होत आहे?
जे खाल्ले त्याला माहिती आणि ज्याला माहित नाही ते असं म्हणते ती चौकशी आहे, मग अर्धा किलो मागून बघतात कसे लागतात.
त्याला माहिती आहे त्याची चव. हो, कसं लागतं आणि कसं नाही.
आणि पुन्हा
तुमचंच काय, मला पण माहित नव्हतं, पण मी जेव्हा खाल्ली ना तेव्हा मी पण घरी केल्या मग 1 किलोच्या.
आम्ही पहिल्यापासून आम्ही नाणी तयार केलेले आहेत पापड्या का नाही?
हा, ह्या दोघींनी केलेलं आहे बघा, मी नाही तसलं काही केलेलं. मला ज्वारीची पापड पण नव्हती माहिती, पण आता करते.
गावाकडे खायचे बाई
हा, आईने केलंय, आमच्या आईने पहिलं खाल्लेलं आहे, पण आता काही एवढं हे नाही. पण आता ह्यांच्या दोघीमुळं खायला मिळतंय, करायलाच लागतंय, खायचं तर जाऊ द्या म्हणून द्या.
नाही.
ले
आम्ही शेवटी आमचं बी घरी एक एक दोन दोन किलोचं करून ठेवणार आहे आता, पण आधी ह्यांचं सगळं 5 किलोच्या केलेल्या त्यांनी.
वेळच भेटत नाही अहो करायला. बघा, आणि तर ताईंनी 5 किलोच्या
त्यांनी 5 किलो काय केलं माहिती का, त्याला मीठ लय लागतं खायला, ऑर्डर दिली मीठ टाका म्हणलं, मीठ खराट जास्त पापड्या करून ठेवले आणि नेलं घरी ती 5 किलोची पीठ, झाल्या पापड्या त्यांच्या तयार. आता इथून पुढे त्याला मीठच टाकून देत ना आम्ही, आम्ही टाकतो म्हणतो तुम्ही नका टाकू.
चुकून झालं होतं हो ते.
त्यांना हाय करत खायची सवय, म्हणजे थोडंफार खातात ते. आम्ही लय मंदाळणी खातो. आणि उषाताई बी काय माहित नाही उषाताईचं काय.
मी नाही, मी खाते पण मला एकटीलाच आवडतं, त्याच्यामुळे बाकीच्यांचं नाही वाटोळं करावं लागत. मग लागलं तर आपण घेऊन खायचं, पण शक्यतो मीठ कमी खावं असं सगळ्यांचं म्हणणं असतं आणि ते बरोबर आहे.
हा असं माझं म्हणणं आहे.
आमची स्वातीताई मीठ लय कमी खाती आणि आम्हाला बी खाऊ देत नाही.
नाही म्हणजे लय कमी खाते मी, माझ्या भाज्या खायच्या म्हणले घ्यायला म्हणतात मीठ टाकू टाकू खाते.
मग काय, चला तर मग बाय करा सगळ्यांना.
बाय करा, बाय बाय.
आणि ताई बाय करा, आणि ताई बाय.
आता ऊन लागायला लागलं बघा. आज सकाळ सकाळ ज्वारीच्या झाल्यात म्हणून काय ऊन नाही लागलं म्हणून, आता कसं काय ऊन काय नाही ताई. ह्या कोंड्याच्या पापड्या बोलतात हा. तर दिदू आता सावलीत बसली म्हणून काय दिदू उठणार नाही. उठते का बाळा तिथलं झालं का?
नाही.
बरं चल नको जातो मी मागच्या कॅमेऱ्यातनं दाखव.
ऊन लागतंय.
तर ह्या कोंड्याच्या पापड्या बोलतात, ह्याच्या शिल्लक राहिलेल्या ज्वारीतल्या ते कोंडा असतो त्याच्या पापड्या. हे पण छान लागते.
आता नाही उषाताई,
हो.
उषाताई, कोंड्याची पापडी खाल्ली ना तुम्ही?
काय म्हणल्या?
आणि तर ताईला भाभीला असलं ना, संध्याकाळी 7 वाजल्या का पोरं घरी नसत, कोण नसत, दोघी गॅसवर भाजत्यात काय सासू सुना आणि दोघी खात्यात या.
हा. हा. होय ना.
एक दिवशी मी कशाला गेलते काय की घरी बघितलं तर एक भाजतंय तिकडून आणि सासू खाते टीव्ही बघत बघत पापड्या आणि सून ती गॅसवर वाजून तिकडून. भाभी म्हणते, धर खा, तुला खायची का? मग मी खाल्ली मग एक मी बी.
मग तुम्ही खाल्ले का तसेच आलात?
खाल्ली बाई, आता दिली म्हणल्यावर काय करायचं सासूने. छान लागले. आणि माझ्या गेल्या वर्षी केल्यात पोटमाळ्यावरच्या डब्यातल्या डब्यातच आहे ते अजून. बाकीचं वेपर्स, बटाटी चकली अजिबात राहत नाही, लय लागते. 10-10 किलोचे जरी करून ठेवलं ना तरी हिंदवी सिद्धू कच्चे म्हणले तरी खातो.
मी नाही खात, तो खातो, तो पीठ खातो.
हा, तर काय झालं माहितीये का, दसऱ्यात भांडी काढली होती म्हणून ती म्हणलं वर चकलीच नको ठेवायला, आता ह्या असे ठेवा. आखी भरणी संपली, कोरडीच खाली.
पाणी संपलं.
टाकीचं
दादा सावलीला हो.
तिथं माझे 5 रुपये आहेत. काय मम्मी, तिथं माझे 5 रुपये आहेत.
नको मम्मी मारे.
उषा काकू, तिथं 5 रुपये आहेत माझे.
त्याने करू द्या. लय शहाणपणा करायला लागला ते. तुम्ही हाणलेलं ते नाही.
म्हणा लय छान लागतात म्हणायचं, मला पण लय आवडते. तिकडची तिकडची दाखव की. हा ती ती छान लागते म्हणायचं, खाऊन बघा तुम्ही घेऊन पटकन. बोलते का नुसतं कॅमेरा फिरवते?